हा, नाही नाही, एक काम करा तुम्ही इकडे या पाठीमागे.
नमस्कार, मी संतोष केदारे. आज तुम्ही हा माझ्या प्लॉटमध्ये पाहू शकता, हा सदाबहार पेरू आहे आणि हा सदाबहार पेरूला तुम्ही बघू शकता किती माल आलेला आहे. हे बघू शकता किती कळे आले फास्टमध्ये. का हा पेरू आता लागवड होऊन साधारण 9 महिन्याचा झाला आहे आणि याची लागवड 7.5 बाय 2 फुटावर लागवड झालेली आहे याची. आणि याच्या पहिल्या बारमध्ये 30,000 फम लावले होते आपण याच्यासाठी. तर पहिला आपला 30,000 फममधून जवळपास 6 टन माल विकला आपण. आणि या 6 टनाचा जर विचार केला तर आपल्याला पहिला स्टार्टला 70 रुपये भाव मिळाला, त्यानंतर 50 रुपये मिळाला, आता 40 रुपये आपण जागावर माल देतो. आपल्याकडे डायरेक्ट माल व्यापारी घरापर्यंत येतो आणि जागावर माल तोडून रोज तो माल घेऊन जातो. म्हणजे माझा डेली 4 ते 5 हजार रुपये रोज चालू झाला आहे आता. आणि असा चांगल्या प्रकारचा सदाबहार आहे आणि कंटिन्यू माल येतो. म्हणजे पहिला टप्पा पण आपला 6 टन माल काढला, आता हा दुसरा टप्पा चालू झाला आहे आणि तुम्ही बघू शकता किती कळ्या आल्या आहे बघा दुसऱ्या टप्प्यामध्ये. तर आता 30,000च्या पहिल्या टप्प्याच्या नंतर जवळपास 10,000 फम लावले जाणार आहे. 10,000 फम लावले जाणार आहे. मग तुम्ही लक्षात घ्या, 20च गुंठ्यामध्ये जवळजवळ मला 4 लाख रुपये होऊन गेले. आणि आत्ताचा नंतरचा दुसरा टप्पा इतका जबरदस्त फळं आले, तुम्ही बघू शकता. तर पुढचे पण मला पैसे येणार आहे का? जे मार्केटमध्ये कसं आहे, आता 100 प्रकारच्या व्हरायटी आहे नवीन वेगवेगळ्या पेरूच्या, परंतु त्या वर्षातून एकदाच माल येतो त्याला किंवा दोनदाच येतो. परंतु आपला हा वाण असा आहे का सदाबहार वाण आहे, याला वर्षातून 2-4 वेळेस म्हणजे सदा माल चालूच असतो कंटिन्यू. त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता, म्हणून याला आपण सदाबहार म्हणतो. का लोक मार्केटमध्ये काय म्हणतात, तैवान आहे, अमुक आहे, तमुक आहे, त्याच्यासारखंच आहे. परंतु तैवानचा आणि याचा मोठा जमीन आसमानचा फरक आहे. का यामध्ये तैवानला वर्षातून एकदा दोनदाच येतो किंवा 2 वर्षापर्यंत त्याची बुडापासून कटिंग करायची अशा पद्धतीचे तैवानची माहिती सांगितली जाते. परंतु आमचं तसं नाही, आमचा सदाबहार आहे आणि याला चालूमध्ये म्हणजे माल हार्वेस्टिंगचं पण काम चालू आहे आणि कटिंग पण चालू आहे. एकाच वेळेस आमचं हे काम चालू असतं. त्याच्यामुळं अशा पद्धतीचा हा सदाबहार आहे.
म्हणजे सर, तुमचं काय म्हणणं आहे की तैवान पिंक आणि आपला जो आहे सदाबहार यामध्ये फरक आहे?
सर, हे दोन्ही पण वेगवेगळ्या प्रकारचे आहे वाण.
हां.
तैवान वेगळं आहे, त्याचं पान जाड असतं, थोडं खरबुडं असतं.
हं, हं,
आपल्या सदाबहारचं पान पातळ आहे आणि आपल्या माल कंटिन्यू चालू असतो.
हं,
याची कटिंग बुडापासून करायची गरज नाही. तर कंपल्सरी आपलं माल चालू असतानाच याची कटिंग करतो झाडावरतीच आपण.
हं. झाडावरतीच कटिंग करता माल चालू असताना.
हो हो,
म्हणजे तुमची वाली ही बोन्साय टेक्नॉलॉजी जी ठेंगणी पद्धत आहे बुवा.
बॉन्साय. आणि वर्षामध्ये आपण एका झाडाला 20 किलो माल काढून देतो.
20 किलो माल काढून देतो.
म्हणजे तुमचा काही भाव जाऊ द्या, 50 रुपये जरी केला तर एका झाडाचे आपल्याला 1000 रुपये मिळतात.
हं, हं, हं.
जसं आपण लागवड करणार, जर आपण एकरमध्ये 2000 झाडं लावले तर 1000 गुणिले 2000 म्हणजे तुम्हाला जवळपास 20 लाख रुपये उत्पन्न मिळू शकते.
बरोबर आहे, बरोबर.
आणि जर तुम्हाला खोटं असेल तर तुम्ही डायरेक्ट प्लॉटला येऊन बघा आमच्या, ज्या लोकांना पाहायचं असेल तर त्यांनी पाहिल्याशिवाय ते लक्षात नाही येणार.
बरोबर आहे. बरोबर आहे सर. बरोबर आहे, बरोबर आहे. नाही, नाही, नाही. म्हणजे कसं काय आहे, काही लोक म्हणतात तैवान पिंक आणि जी सदाबहार व्हरायटी ही एकच व्हरायटी आहे बुवा.
बर. नाही, एक नाही का लोकांनी अजून बघितलेले नाही प्लॉट सदाबहारचे, प्रॅक्टिकली जाऊन शेतामध्ये जाऊन त्यांनी बघितलं पाहिजे.
हं, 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 हं,
लोक फक्त काय म्हणतात, नाही तैवान हा सारखा आहे, तो सारखा नाही, हे दोन्ही पण वेगवेगळे आहे.
हं, हं,
जेव्हा तुम्ही सदाबहारचा आपला प्रत्यक्ष शेतात येऊन प्लॉट पाहाल तेव्हा तो जो म्हणतो ना तैवान हा एकच आहे का त्याला कळल का तैवान आणि सदाबहारमध्ये मोठा फरक आहे.
हं, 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 हं. बरोबर आहे, बरोबर.
आणि तैवानचं वर्षातून पीक येतं, त्याला पेमेंट कमी मिळतं.
हं, हं.
आणि सदाबहार आपल्या वाण असा आहे का वर्षभर पैसा देतो ATM सारखं, ऑल टाइम गवा
म्हणजे तुमचा बा एकदा चालूच ऑल टाईम गाव म्हणजे सारखा चालूच राहतो बा.
सारखा चालूच आहे,
आणि तैवान पिंक एकदाच येतो.
एकदाच येतो वर्षातून.
मग आता जे लोक म्हणतात की तैवान पिंक आणि तुमचा सदाबहार हा एकच व्हरायटी आहे काय, आणि याचेवाले जास्त पैसे घेतले जातात शेतकऱ्यांकडून.
नाही, याच्यामध्ये लोकांचे गैरसमज, लोक काय म्हणतात का तुमची हुंडी महाग आहे किंवा सदाबहारची महाग आहे. मी म्हणतो महाग नाही, 100 रुपये जरी विकली तर अडचण नाही, कारण मला तेवढे पैसे झाले ना.
हं, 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 हं.
मार्केटमध्ये 250 रुपयाला पण VNRची दुसऱ्या वाहनाला म्हणजे त्याची किंमत आहे ना दुसऱ्या रोपांची.
हां, हां, हां. हां, हां, हां.
तर आपल्याला जो वाण आहे 100 जरी गेलं तर मी म्हणतो महाग नाही, कारण मला तेवढं उत्पन्न मिळालंय ना.
हं. उत्पन्न तेवढं मिळतं, बरोबर आहे. आणि ही मल्चिंग कशा करता केलेली सर?
मल्चिंगचा असा विषय का आता जो उन्हाळा चालू होणार आहे त्यावेळेस ज्या सफेद मुळ्या आहे तर ह्या सफेद मुळ्या जास्त ऊन लागू नये, ऊन जास्त कडक राहील त्याच्यामुळे त्याला एक आधार, सफेद मुळ्याला अडचण नको म्हणून एक त्याला सपोर्ट म्हणून आपण ते टाकलंय.
हो. हां, हां. बरोबर आहे. हां, हां, हां. आणि एक एक पाण्याचा ओलावा पण राहतो बुवा.
पाण्याचा ओलावा राहील, ऊन राहतं ना, पाणी या वर्षाला पाणी कमी आहे.
हो, हो, हो. उन्हामुळे. हं.